नमस्कार, मी मोनाली प्रकाश मामिलवार, तालुका आरोग्य अधिकारी, तालुका देवळी. सिकलसेल हा आजार ल अनुवंशिक आजार आहे. या आजारामध्ये लाल रक्तपेशीचा आकार बदलतो आणि तो अर्धचंद्रकोर आकाराचा होतो. त्यामुळे रक्तवाहिनीतून जाताना अडथळे निर्माण होतात. त्यामुळे थकवा, अशक्तपणा, गुंतागुंतीचे लक्षणं येतात. सिकलसेल हा आजार याचे वेळीच निदान केल्यास आप रुग्ण हा निरोगी आयुष्य जगू शकतो. अ, अरुणोदय सिकलसेल विशेष अभियान हा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत राबविण्यात येणार आहे. या अभियानादरम्यान आपले आरोग्य चमू तुमच्या घरोघरी जाऊन अ, गृहभेटी करणार आणि प्रत्येकाची तपासणी, शून्य ते चाळीस वयोगटातील स्त्री आणि पुरुषांची तपासणी करून घेण्यात येणार आहे. या तपासणीमध्ये बहुतांश तीन प्रकारची तपासणी आहे. प्रथम आपण सोल्युबिलिटी तपासणी करणार, ही स्क्रीनिंग टेस्ट असते. यामध्ये जे पॉझिटिव्ह रुग्ण येणार त्यांची आपण कन्फर्मेटरी तपासणी एच पी एल सी आणि एच बी इलेक्ट्रोफोरोसिसमार्फत करणार आणि त्या त्यामुळे तुम्हाला कळू शकतं की तुम्हाला सिकलसेल वाहक आहात की तुम्ही सिकलसेल रुग्ण आहात की तुम्हाला काहीच नाही आहे. तर माझी सर्वांना ही कळकळून विनंती आहे की जेव्हा तुमच्याकडे आरोग्य पथक येणार तेव्हा तुम्ही तुमची तपासणी करून घ्या आणि तुमचं स्टेटस जाणून घ्या, जेणेकरून अ, अनुवंशिक आजार असल्यामुळे पु पुढील आपल्याला लग्नाच्या प्रसंगी काही गुंतागुंती नाही निर्माण होणार आणि आपण अशा वेळेस अ, जे किशोरी मुली आणि जे असतात गरोदर माता, त्यांचं आपण समुपदेशन करून अ, त्याच्यामध्ये आपण गर्भजल चाचणी करून काही अडचण असल्यास आपण त्याचं पण निदान करता येऊ शकतो. नमस्कार.